kolhapur शहराची हद्दवाढ गेल्या कित्येक वर्षांपासून रखडली आहे. kolhapur शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न संपता संपत नाहीये. हद्दवाढीला शहरालगत असलेल्या एकोणीस गावांचा तीव्र विरोध आहे, तर दुसरीकडे kolhapur हद्दवाढ कृती समिती शहराच्या विस्तारासाठी आणि विकासासाठी ठामपणे आग्रही दिसतेय. यंदा काहीही झालं तरी हद्दवाढ करणारच या भूमिकेत हद्दवाढ कृती समिती आहे. यामुळे या दोन्ही परस्पर विरोधी भूमिकेमुळे कोल्हापुरात संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. काय आहे हा नेमका हद्दवाढीचा विषय, पाहूयात या विशेष रिपोर्टमधून. kolhapur हद्दवाढी संदर्भात हद्दवाढ कृती समिती आणि हद्दवाढ विरोधी समितीमध्ये संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. kolhapur शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. kolhapur mahanagarpalika स्थापन झाल्यापासून म्हणजेच एकोणीसशे बहात्तर पासून सहासष्ट पूर्णांक ब्याऐंशी चौरस किलोमीटर इतकीच हद्द आहे. गेल्या कित्येक वर्षात या महानगरपालिकेची हद्दवाढच झालेली नाही, ज्यामुळे शहराच्या विकासावर मर्यादा येत आहेत. महापालिकेने हद्दवाढीसाठी सहा वेळा प्रस्ताव शासनाला पाठवलेत, परंतु राजकीय विरोधामुळे ते अद्याप मंजूर झालेले नाहीत.
त्रेपन्न वर्षापेक्षा जास्त काळ kolhapur शहराची हद्दवाढ रखडली गेली. ह्याला सर्वस्वी जबाबदार म्हणजे kolhapur महानगरपालिकेचं प्रशासन आहे. kolhapur महानगरपालिकेनं ही हद्दवाढ का पाहिजे शास्त्रीयदृष्ट्या असा एकही अहवाल पाठवलेला नाही. आणि दुसरी गोष्ट, या त्रेपन्न वर्षामध्ये स्वतःहून, ज्याला आपण इंग्रजीमध्ये सुमोटो म्हणतो, kolhapur प्रशासनानं, महानगरपालिका प्रशासनानं महानगरपालिका शासनाकडे असा अर्ज केलेला नाही. आणि या उपर स्वतःला गतिमान म्हणणारं शासन हे लोकशाहीमध्ये लोकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यास जबाबदार नाही, अशा प्रकारची त्यांची वागणूक आहे. आणि ह्या दोघांच्यामुळं kolhapur शहराची हद्दवाढ रखडली. त्यांनी ह्याला राजकीय रंग दिला आणि दोन रा-, एकाच राजकीय पक्षाच्या शहराच्या आणि ग्रामीण भागामध्ये भांडणं लावून हे कंपाऊंडमध्ये वरती गॅलरीमध्ये बसून आमची मजा बघतात.
हद्दवाढीच्या या प्रश्नावर स्थानिक लोकप्रतिनिधींच्या भूमिकेबद्दलही चर्चा होत आहे. मंत्री hasanmushrif यांनी काही लोकप्रतिनिधी हद्दवाढीला विरोध करत असल्याची टीका केली आहे. तर कोल्हापूरच्या हद्दवाढीवर सरकार निर्णय घेईल, कोल्हापुरात सर्व महायुतीचे आमदार निवडून आलेत, त्यांनी निर्णय घ्यावा असं satejpatil यांनी म्हटलंय.
नाही, माझं मत पहिल्यापासूनचं kolhapur शहराच्या जवळची जी गावं आहेत ती हद्दवाढीमध्ये घ्यावीत अशी पहिल्यापासूनची आमची मागणी आहे. पुन्हा एकदा आपल्या शहरातील आणि याच्यातील आपल्या लोकप्रतिनिधींना घेऊन पुन्हा एकदा आम्ही शासनाकडे प्रयत्न करू.
खरं तर हे कायमचंच उत्तर प्रत्येक राजकारण्यांचं आहे, पण होणार कधी हा प्रश्न आता अनेक वर्ष.
नाही, ते ठीक आहे. आत तुमचं म्हणणं करेक्ट भर आहे, कारण हे होऊ शकत नाही हे खंत आम्हालाही आहे. परंतु त्यामध्ये करायचं काय की आता लोकप्रतिनिधी आडवे येतात, आता मी अशी हद्दवाढ करणार म्हटलं की लगेच मोर्चे काढतात, हे सगळं होतं आहे.
जे येतात त्यांची नावं देखील सांगा, मग कोण याच्या संदर्भात आडवं आहेत, या संदर्भात साहेब कोण आडवं नेमके येतात, नेमकं काय आता आता अडतंय?
त्याला इच्छाशक्ती खंबीर पाहिजे. आता आता हद्दवाढीचा निर्णय हा एकनाथ शिंदेसाहेब नगरविकास मंत्री आहेत, त्यांच्याकडे आहे. पुन्हा एकदा मी इथले आमदार राजेश क्षीरसागर साहेब हे आम्ही पुन्हा एकदा भेटून त्याला हा निर्णय आपण लवकरात लवकर करायला लावू.
मला वाटतं आता आमच्या हातात तो विषयच नाही ना. सत्तेत असणाऱ्या मंडळींनी तो निर्णय घ्यायचा आहे. सत्तेत असणाऱ्या मंडळींची भूमिका काय हे महत्त्वाचं आहे पहिलं, कारण की शेवटी सही त्यांची होणार आहे, सही त्यांची होणार आहे. जे सही करणार आहे त्यांच्या भूमिका काय आहेत हे पहिलं त्यांनी स्पष्ट करावं आम्हाला विचारण्यापेक्षा, कारण की मी म्हणलं तसं सगळे दहा आमदार त्यांचे आहेत, त्यामुळे तो निर्णय त्यांच्या स्तरावर त्यांची भूमिका काय हे पहिलं महत्त्वाचं आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील विद्यमान आमदारांनी कोल्हापूरच्या हद्दवाढी संदर्भात लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणं गरजेचं आहे. मात्र लोकप्रतिनिधी हद्दवाढीला विरोध करत असल्याचं चित्र सध्या कोल्हापूर शहरात दिसतंय, असा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी केलाय. कोल्हापूरची हद्दवाढ होत असेल तर कृती समितीसोबत आपण प्रत्येक आंदोलनात उतरणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
हद्दवाढची भूमिका आम्ही अनेक वेळा स्पष्ट केली, हद्दवाढ झालीच पाहिजे, परंतु हद्दवाढ का होत नाही हे कुणी चिंतन करायचंय तर ते प्रशासनाने करायचंय, लोकप्रतिनिधी करायचे. प्रतिनिधी येतात, समोर बोलतात, मोठं मोठं बोलतात आणि नंतर त्यांच्याच लोक नंतर विरोध करतात. त्या लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे. आपल्याला जबरदस्ती न करता हद्दवाढ होऊ शकते, परंतु प्रशासन कुठं कमी पडते. आणि कोल्हापूरला त्रुटी बघितला तर कोल्हापूरला झालेला न झाला विकास बघितला तर लोक भीतायत कोल्हापूरात यायला, तर ती भीती दूर करून त्यांना विश्वासात घेऊन त्यांना हद्दवाढीमध्ये येण्यासाठी प्रयत्न करायची ती जबाबदारी ती लोकप्रतिनिधींची आहे. आणि ज्या ज्यावेळी या कृती समितीला गरज वाटेल की आम्ही जिथं पाहिजे तिथं शंभर टक्के आम्ही जाऊन कोल्हापूर हद्दवाढ झाली पाहिजे.
कोल्हापूर प्रस्तावित हद्दवाढीमध्ये शहरालगतच्या या एकोणीस गावांचा समावेश करण्याचा विचार आहे. प्रस्तावित हद्दवाढीमधील गावे भुये, शिरोली, गांधीनगर, उचगाव, सरनोबतवाडी, उजळाईवाडी, मोरेवाडी, पाचगाव, कळंबातर्फ ठाणे, वाडीपीर, बालिंगे, नागदेववाडी, शिंगणापूर, वळिवडे, कंदलगाव, गोकुळ शिरगाव, तामगाव आणि मुडशिंगी या गावांचा समावेश होतो. जरी या एकोणीस गावांचा समावेश करून घेण्याचा असला तरी या गावकऱ्यांचा महानगरपालिकेत सहभागी होण्यास विरोध आहे. आधी कोल्हापूर महानगरपालिकेनं शहरात चांगल्या सोयी सुविधा द्याव्यात आणि नंतर आम्हाला महानगरपालिकेची हद्दवाढ करावी अशी भूमिका येथील सरपंचांची आहे.
आमच्या या वीस गावांची भूमिका ही पहिल्यापासून हद्दवाढीच्या विरोधातच आहे. कारण बऱ्याच वर्षापासून हद्दवाढ झाली नाही, नुसती भूमीची हद्दवाढ करणं हेच त्यांचा अजेंडा आहे. किंवा धनदांडग्या बिल्डरांसाठी ही हद्दवाढ करण्याचा त्यांनी घाट घातलेला आहे. आता जर बघितलं की अनेक वर्षापासून मूलभूत सुविधा या शहराला या राज्यकर्त्यांनी देऊ शकले नाहीत आणि आज हद्दवाढ जर करायची म्हटली तर आज आमच्या ग्रामीण जनतेची परवड होणार आहे, ग्रामीण जनता ही भरडली जाणार आहे आणि ह्या भरड भरडलेल्या जाण्यासाठीच आमचं हे आंदोलन आहे आणि ह्या भरडले जाऊ नये त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हद्दवाढीचा जर घाट त्यांनी घातला तर आम्ही रस्त्यावरती उतरू, पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही त्याचा जाब विचारू, राज्य शासनाला सुद्धा आम्ही आमची जी काय हद्दवाढीची जी काही होऊ नये म्हणून भूमिका आहे ती पटवून सांगू.
तर सर्वांना सोबत घेऊन एकत्र बसून चर्चा करून पुढे जाऊ असं कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक यांनी म्हटलंय.
या संदर्भात शहरामधले विषय वेगळे आहेत. शहराची समितीमध्ये हद्दवाढ झाली पाहिजे, ग्रामपंचायतचे लोक म्हणतात की हद्दवाढ नाही झाली पाहिजे. पण या बाबतीमध्ये वरिष्ठ लेवलची जी नेते मंडळी आहेत, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा आहेत, या संदर्भामध्ये वरिष्ठ लेवलला एक एक भूमिका किंवा एकत्र बैठक घेऊन या संदर्भात निर्णय व्हावा अशी आमची इच्छा आहे. या संदर्भात ग्रामपंचायतचं म्हणणं वेगळं पडतं आणि शहरातल्या लोकांचं वेगळं म्हणणं पडतं. या संदर्भामध्ये काय मार्ग काढता येईल या संदर्भात आम्ही सगळेच लोकप्रतिनिधी एकत्र बसून, यात कुठलंही पार्टी लेवलचं राजकारण न घेता, कारण शेवटी प्रत्येक पक्षाची लोकं प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आहेत, शहरामध्ये आहेत, त्यामुळे या संदर्भात लोकप्रतिनिधी पण भूमिका आम्ही सगळेच एकत्र या संदर्भात चर्चा करू.
तर आता कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दवाढीशिवाय महापालिकेची निवडणूक घेऊ नये अशी मागणीही होत आहे. एकूणच कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न सध्या चर्चेत आहे. हद्दवाढ झाल्यास स्थानिक ग्रामस्थांना विविध अडचणींना सामोरं जावं लागेल अशी भीती व्यक्त केली जाते. नव्या प्रशासकीय अंमलबजावणीमुळे आमच्यावर अतिरिक्त करांचा बोजा येईल, स्थानिक स्वायत्ततेवर परिणाम होईल, त्यामुळे हद्दवाढीला विरोध होत आहे. या प्रश्नावर आता प्रशासनाची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. हद्दवाढ होईल की स्थानिकांचा विरोध निर्णायक ठरेल या मुद्द्यावरून कोल्हापुरात आणखी काही दिवस राजकीय रणकंदन सुरूच राहणार आहे. मात्र यातून कोण आपली पोळी भाजून घेणार हे देखील पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.